चंद्रपूरमधून एक धक्कादायक बातमी पुढे आली आहे. इथे एका शिक्षकाने विद्यार्थिनीला गुंगीचे औषध देऊन तिच्यावर अत्याचार केला आहे. मुख्य म्हणजे आरोपी शिक्षक अमोल लोढे हा युवक काँग्रेसचा शहराध्यक्ष असल्याचेही सांगण्यात येत आहे. दरम्यान आरोपीला पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील कोरपना येथील एका नामांकित शाळेत अकरा वर्षीय विद्यार्थिनीवर शिक्षकाने लैंगिक अत्याचार केला. पीडित मुलगी शाळेत क्लासेस करिता गेली असता एक दिवस आरोपी शिक्षकाने तिला आपल्या कार्यालयात बोलवून घेतलं. त्यानंतर त्याने तिला गुंगीचं औषध दिलं आणि तिच्यावर अत्याचार केला. तसेच या घटनेबद्दल कुणाला न सांगण्याची धमकीही दिली. त्यामुळे पीडिता घाबरली आणि तिने कुणालाही या घटनेची वाच्यता केली नाही. परंतु आता तिच्या पालकांना या घटनेची माहिती मिळताच त्यांनी आरोपी विरुद्ध पोलिसात तक्रार दाखल केली असून अमोल लोढे असं आरोपी शिक्षकाचं नाव आहे. तो युवक काँग्रेसचा शहराध्यक्ष आहे. पोलिसांनी अमोल लोढे विरुद्ध पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला असून त्याला अकोल्यातून अटक करण्यात आली आहे.